तो एक राजहंस. निशा,हे बघ. पेपरमध्ये लूप टेक्नॉलॉजी या कंपनीची जाहिरात आली आहे. त्यांना एक इन हाऊस टेक्नॉलॉजी ट्रेनी पाहिजे आहे. हो का? बघू बघू. हे बघ. बघू बरं शैक्षणिक अर्हता काय आहे यांची? येस बाबा, मी जाणार या कंपनीच्या इंटरव्ह्यूला. मी असं ऐकलंय, म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये अशी चर्चा होती की या कंपनीचा मालक जणू एखादा राजहंस आहे. राजहंस म्हणजे काय हो बाबा? राजहंस या शब्दाचा अर्थ मदतगार, प्रेमळ, शक्ती शोधणारा, भौतिकवादी, निष्पक्ष, स्वावलंबी आणि इतरांवर नियंत्रण ठेवणारा, मितभाषी असा आहे. बापरे, एवढा मोठा आहे का तो? मला एवढी खास वैशिष्ट्ये असलेल्या व्यक्तीला भेटायला नक्की आवडेल. अरे बापरे, बाबा यात इंटरव्ह्यू उद्याच आहे असे लिहिले आहे. माझी तर काहीच तयारी नाही. या राजहंसाला इम्प्रेस करणे जमेल का मला? मग माझी मुलगी काय कमी आहे का या राजहंसापुढे? स्वतःच्या क्षमता, बुद्धिमत्ता यांचा अचूक अंदाज असणारी, वेळेचे बंधन पाळणारी, सजग, जागरूक, कल्पक आणि सुंदरता ही सारी वैशिष्ट्ये प्रविष्ट असणारी तू एक राजहंसिनी आहेस. हा हा हा, बस बाबा, मला असे हरभऱ्याच्या झाडावर चढू नका. अगं बेटा, खरं सांगतोय मी तुला. ठीक आहे, मग त्या राजहंसाला इम्प्रेस करण्यासाठी या राजहंसिनीला यश मिळो असे देवाकडे साकडे घाला. Okay my dear, हे बघ, इंटरव्ह्यूमध्ये तू तुझे बेस्ट दे, मग तुझे सिलेक्शन होणार म्हणजे होणार. Thank you बाबा. दुसऱ्या दिवशी निशा इंटरव्ह्यूसाठी कंपनीत पोहोचली. अनेक जण यासाठी आलेले पाहून निशाचा आत्मविश्वास डगमगू लागला होता. काही करून ही संधी आपल्याला सोडायची नाही, तसेच बाबांचा आपल्यावरील आत्मविश्वास पूर्णत्वास न्यायचा आहे, या गोष्टी आठवून ती पुन्हा सावरली. तेवढ्यात तिला आत बोलावले गेले. इंटरव्ह्यूच्या चार राऊंड्स नंतर तिला शेवटच्या राऊंडसाठी बोलावण्यात आले. समोर लूप टेक्नॉलॉजीचे मालक बसलेले होते. क्षणभर तर त्याला पाहून ती थबकली, निशब्द झाली. खरंच त्यांचे व्यक्तिमत्व एखाद्या राजहंसाला साजेसे होते. तिला बाबांची राजहंसाची व्याख्या आठवू लागली. अचानक समोरून आवाज आला, Hello Miss Nisha, are you okay? विचारांच्या तंद्रीतून बाहेर येत ती म्हणाली, Oh sorry sir, yes I am okay. Tell me about yourself. थोडीशी भीती वाटत असूनही निशाने स्वतःबद्दल सर्व माहिती अगदी आत्मविश्वासाने सांगितली. Okay, wait outside for a while. Okay, thank you sir. Nisha बाहेर निघून गेली आणि सिलेक्शन लिस्टची वाट बघू लागली. तिच्या मनात कंपनीच्या मालकाबद्दल पुन्हा विचार येऊ लागले. एवढी रुबाबदार पर्सनॅलिटी तिने आजवर कधीच पाहिली नव्हती. आत्मविश्वास, चातुर्य, सौंदर्य हे सारं एकाच माणसात असणे म्हणजे खरा राजहंस हे तिला पटले.
पण मी सुद्धा काही कमी नाही असाही विश्वास तिला स्वतःबद्दल वाटला. कारण इंटरव्ह्यूच्या शेवटच्या राऊंडपर्यंत तिच्यासोबत केवळ दोन जण पोहोचले होते. त्यातही सर्वात शेवटी निशाचा इंटरव्ह्यू झाला. तेवढ्यात कोणीतरी आवाज दिला, Miss Nisha. Yes, I am Nisha. सरांनी तुम्हाला आत बोलावले आहे. ओके. निशा आत गेली. May I come in sir? Yes yes, sit down. तुमची निवड झालेली आहे. चला सॅलरीचे डिस्कशन करून घेऊ. Thank you sir. निशा खूप खुश झाली. सॅलरीचे डिस्कशन पार पडले आणि निशाला ऑफर लेटर मिळाले. तेवढ्यात एक फोन आला. हॅलो निलेश here. या राजहंसाचे नाव निलेश आहे तर, असे निशा मनाशीच पुटपुटली. काय? ॲम्ब्युलन्सला फोन करा आणि ताबडतोब दवाखान्यात न्या. तोपर्यंत आपल्या कंपनीतील डॉक्टरांना सिच्युएशन हँडल करायला सांगा आणि हो, त्यांच्या घरी देखील कळवा. निशा, तुम्ही जाऊ शकता. उद्यापासून तुमची जॉईनिंग आहे आणि बाकीचे सर्व डिटेल्स ऑफर लेटरमध्ये आहे, असे बोलून निलेश ताबडतोब केबिनमधून निघाला. निशाही त्याच्या पाठोपाठ बाहेर आली. मेरी, आजच्या दुपारपर्यंतच्या सर्व अपॉइंटमेंट्स कॅन्सल कर. ओके सर, मेरी म्हणाली. निशाला राहवेना. ती विचार करू लागली, नक्की काय झाले आहे? कंपनीच्या एखाद्या सहकाऱ्याला काही झाले आहे वाटतं. पण निलेश सर स्वतः तिथे कसे काय गेले? एवढा मोठा माणूस असून तो स्वतः स्वतः या गोष्टीत इंटरेस्ट घेतोय म्हणजे हा खरा मालक शोभतो. त्याला कंपनीसोबत सहकाऱ्यांची देखील तितकीच काळजी, आपुलकी आहे, असे निशाला पटले. राजहंस हा प्रेमळ देखील असतो हे बाबांचे वाक्य तिला आठवले. निशा घरी आली. बाबा, तुमची निशा लूप टेक्नॉलॉजीमध्ये सिलेक्ट झाली. वा निशा, खूप छान बातमी दिलीस. अगं ऐकलंस का, आपली निशा सिलेक्ट झाली आहे. खूप खूप अभिनंदन निशा. तुझ्या आवडीचे आईस्क्रीम मी घरी बनवले आहे, खातेस का? थांब, आईस्क्रीमनेच तुझे तोंड गोड करते. Thank you so much आई. ए पण माझ्या आवडीची व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम बनवली ना? हो ग निशा. आईने आईस्क्रीमचा घास भरून निशाचं तोंड गोड केलं. तेवढ्यात साकेत कॉलेजवरून आला. ए सिस्टर, तू आईस्क्रीम खात आहेस? हो, आणि तीही आईने घरी बनवली आहे. अच्छा, एक मिनिट, तुझा आज इंटरव्ह्यू होता ना? म्हणजे तू सिलेक्ट झालीस का? मग होणारच होते मी सिलेक्ट. शेवटी हुशार भावाची मी हुशार बहीण नाही का? निशा आपली फिरकी घेत आहे हे साकेतला समजले. ए आई, बघ नाही मला कशी बोलते. निशा, तू मोठी आहेस ना, नको ना साकेतला चिडवू. बरं बरं. ए आई, पण साकेतला चिडवायला खूप मजा येते मला. नुसतं चिडवू नकोस त्याला, जरा अभ्यासातलंही काहीतरी शिकव. शिकवेन ग मी अभ्यासही, तू टेन्शन नको घेऊस. साकेत, चल आपण आईस्क्रीम खाऊया.
दुसऱ्या दिवशी निशाचा कंपनीत पहिला दिवस होता. नवी स्वप्ने, नवी आशा उराशी बाळगून ती कामावर निघाली. कंपनीत आल्यावर सर्वात आधी तिला मेरी मॅडम दिसल्या. Good morning Mary madam. Good morning Nisha. आज तुमचा पहिला दिवस आहे. आज मी तुम्हाला तुमचे वर्क प्रोफाईल समजून सांगणार आहे. त्यानंतर दोन महिने तुमचा ट्रेनिंग पिरियड असेल. चला, मी तुम्हाला तुमची सिटिंग अरेंजमेंट कुठे आहे ते दाखवते. सारे काही समजून घेतल्यानंतर निशाच्या लक्षात आले की तिची बसण्याची जागा नेमकी निलेशच्या केबिन समोर आहे. तेवढ्यात तिथे निलेश आला. सारे उठून त्याला गुड मॉर्निंग म्हणू लागले. निशा मात्र गप्प होती. मिस निशा, तुम्हाला समोरच्याला आदर देणे जमते की नाही? निशा घाबरली. Sorry sir, good morning. तुम्ही नवीन आहात म्हणून आजच्या दिवस मी तुम्हाला माफ केलं. Don't repeat this again. निशाने मान डोलावली. तेवढ्यात तिला बाबांचे वाक्य आठवले. राजहंस हा दुसऱ्याला नियंत्रित करण्यासाठी सतत प्रयत्न करत असतो. तिला आता हळूहळू निलेश समजू लागला होता. मेरी मॅडमने समजावल्याप्रमाणे निशाचे काम सुरू झाले. प्रत्येक वेळी तिचे रिपोर्टिंग अजयकडे होते. अजय एक सिनियर ऑफिसर म्हणून निशाला वेळोवेळी सर्व मदत करत होता. अवघ्या काही दिवसातच निशा आपल्या कामात तरबेज झाली. फार कमी वेळात तिला प्रमोशन मिळाले. अजयच्या कामाचा लोड निशाला देण्यात आला आणि अजयचे कंपनीच्या दुसऱ्या ब्रांचला ट्रान्सफर झाले. त्यामुळे आता निशाला डायरेक्ट निलेशला रिपोर्टिंग करावे लागणार होते. तिच्या कंपनीच्या प्रॉफिटबद्दलच्या आयडियाज, वेगवेगळ्या टेक्निक्स, कोडिंगची कौशल्य, प्रेझेंटेशन स्किल्स, अचूक कोटेशन हँडलिंग पाहून निलेश भलताच खुश झाला. एवढे सगळे या मुलीला इतक्या कमी वयात कसे काय येऊ शकते याचे त्याला खूप अप्रूप वाटले. त्याला ती आवडू लागली होती, पण मितभाषी आणि व्यक्त होता येत नसल्याने त्याने मनाला खूप आवर घातला. एव्हाना हुशार निशा हे सारे बघत होते. नव्हे, तिला तेच हवे होते. पण आधी त्याने त्याच्या मनातले मला सांगायला हवे असे तिला वाटू लागले. परंतु शेवटी तो राजहंस, त्यात मितभाषी, कसे काय सांगेल मला? जाऊ दे, प्रेमाची कबुलीची वाट बघूया असे तिला वाटले. अचानक दुसऱ्या दिवशी मेरी मॅडम म्हणाल्या, सरांचे वडील अमेरिकेत एका गंभीर आजारावर उपचार घेत आहेत. ते शेवटच्या घटका मोजत आहेत. त्यांची देखभाल करण्यासाठी म्हणून निलेश सर तिकडे गेले आहेत. त्यामुळे त्यांचे लहान भाऊ महेश आता कंपनीकडे लक्ष देणार आहेत.
निशा निराश झाली. जणू तिचा श्वास तिच्यापासून कोणीतरी हिरावून घेतला असे तिला वाटले. सर कधी येतील परत? म्हणजे तसे काही सांगून गेले का? नाही, तसे ते काहीच बोलले नाहीत. तुमचे रिपोर्टिंग आता महेश सरांकडे असेल. ओके. काय करावे? निलेशला मेसेज करू का? माझे त्याच्यावर प्रेम आहे, पण त्याचे माझ्यावर नक्की प्रेम असेल ना? अशा विचारांनी निशा हैराण झाली. शेवटी कंपनीची जबाबदारी माझी आहे असे तिला वाटले आणि पुन्हा ती जोमाने कामाला लागली. इकडे निलेश सुद्धा निशाच्या आठवणीत झुरत होता, तरीही तो काही करू शकत नव्हता. एक दिवस त्याने निशाला मेसेज टाकला, निशा, मला थोडे बोलायचे आहे. निशाने रिप्लाय दिला, बोला ना सर. मग एक दिवस गेला, दुसरा, तिसरा असे दहा दिवस झाले तरीही त्यांचीही मेसेजवारी पुढे सरकेना. दोघेही चातकासारखी एकमेकांची वाट पाहत होते. एक दिवस निशा घरी आली. आई हातात मुलांचे फोटो न्याहाळत बसली होती. निशा, हा मुलगा बघ, किती सुंदर आहे. शिक्षण सुद्धा चांगले आहे त्याचे. हे बघ आई, मी तुला सांगितले ना, एवढ्यात माझा लग्नाचा विचार नाही म्हणून. रोज हे ऐकून माझे कान पिकलेत आता. मला माहीत आहे, तुझ्या वडिलांनी त्या निलेशची राजहंस म्हणून तुलना केली आणि तू हळूहळू त्याच्या प्रेमात पडत गेलीस. तुझी आई आहे निशा मी. तुझ्यापेक्षा जास्त मी तुला ओळखते. यांनीच ही टिमकी वाजवली आणि तू निलेशच्या प्रेमात पडली. अगं हे मोठे लोक आहेत, आपली आणि त्यांची बरोबरी होऊ शकत नाही. एवढी साधी गोष्ट कळत नाही का तुला? म्हणे अमेरिकेला गेलाय, एवढे दिवस झाले त्याला जाऊन, येणार तरी आहे का तू परत? तेवढ्यात दाराच्या पलीकडून एक आवाज आला, काकू मी आलोय परत. निशाचे जेवढे माझ्यावर प्रेम आहे तेवढेच माझेही तिच्यावर आहे. देवाचा जणू काही विलोभनीय चमत्कार म्हणून माझे बाबा बरे झाले आहेत. त्यांची माझ्या लग्नासाठी खूप घाई चालू आहे. काकू, तुमचे सगळे बोलणे मी ऐकले. माझ्यावर विश्वास ठेवा, मी निशाला खूप खुश ठेवीन. काका, हा राजहंस तुमच्या या राजहंसिनीचा हात मागायला आलाय. निलेशचे बोलणे ऐकून निशाचे आई-बाबा लग्नाला तयार झाले. निशाला अखेर एक राजहंस म्हणजेच निलेश जीवनाचा साथीदार म्हणून मिळाला. समाप्त. लेखिका सौ प्रियंका शिंदे बोरुडे. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.